नमस्कार. विज्ञानातील गणितांचा आपण अभ्यास करत आहोत. प्रकरण तिसरे धाराविद्युत या प्रकरणातील स्वाध्यायमधील एका गणिताचा आपण अभ्यास करूया. जर दोन रोध एकसर जोडणीने जोडले तर त्यांचा परिणामी रोध ऐंशी ओहम होतो. जर तेच रोध समांतर जोडणीत जोडले तर त्यांचा परिणामी रोध वीस ओहम होतो. तर त्या रोधांच्या किमती काढा. या उदाहरणामध्ये दिलेली माहिती आहे. समजा ते रोध आर वन आणि आर टू आहेत. एकसर जोडणीचा परिणामी रोध आर एस बरोबर ऐंशी ओहम आहे, तर समांतर जोडणीचा परिणामी रोध आर पी बरोबर वीस ओहम आहे. म्हणजेच आर वन अधिक आर टू बरोबर ऐंशी ओहम आणि एक छेद आर पी बरोबर एक छेद आर वन अधिक एक छेद आर टू याची किंमत ही वीस ओहम आहे. या समीकरणाचे रूपांतर या पद्धतीने होतं. आर पी बरोबर आर वन आर टू भागिले आर वन अधिक आर टू. या ठिकाणी एक छेद आर वन अधिक एक छेद आर टू यांची बेरीज केली आणि बेरीज केल्यानंतर जे उत्तर येईल त्याचा गुणाकार व्यस्त केलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी उत्तर आलेलं आहे आर पी बरोबर आर वन आर टू भागिले आर वन अधिक आर टू. म्हणजेच समांतर जोडणीचा परिणामी रोध वीस ओहम इतका आहे. सुरुवातीला आर वन आणि आर टू यांच्या किमती काढू. सूत्र आहे आर वन आर टू भागिले आर वन अधिक आर टू बरोबर वीस. तिरकस गुणाकार करू. आर वन आर टू बरोबर वीस कंसात आर वन अधिक R two. R one अधिक आर टू याची किंमत आहे ऐंशी ओहम, म्हणून आर वन आर टू बरोबर वीस गुणिले ऐंशी म्हणजेच उत्तर येईल सोळाशे. हे आहे समीकरण एक. आर वन अधिक आर टू बरोबर ऐंशी ओहम इतकी किंमत आहे. यावरून आपण आर टूची किंमत काढू. आर टू म्हणजेच ऐंशी वजा आर वन. ही आर टूची किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. म्हणून समीकरण एक असं होईल आर वन गुणिले ऐंशी वजा आर वन बरोबर सोळाशे.
आर वनने कंसाच्या आतील पदांना गुणू. आर वन गुणिले ऐंशी बरोबर ऐंशी आर वन वजा आर वन गुणिले आर वन बरोबर आर वन वर्ग बरोबर सोळाशे. या समीकरणाची पुनर्मांडणी करू. आर वन वर्ग वजा ऐंशी आर वन बरोबर सोळाशे. सोळाशे समीकरणाच्या डाव्या बाजूला घेऊ. आर वन वर्ग वजा ऐंशी आर वन वजा सोळाशे बरोबर शून्य. हे जे समीकरण आहे आर वन वर्ग वजा ऐंशी आर वन वजा सोळाशे हे आर वन वजा चाळीस कंसाचा वर्ग याचा विस्तार आहे. म्हणजेच या ठिकाणी आर वन वजा चाळीस बरोबर शून्य किंवा आर वन अधिक चाळीस बरोबर शून्य. म्हणून आर वनची किंमत येईल चाळीस किंवा आर वनची किंमत येईल ऋण चाळीस. यापैकी धन चाळीस ही किंमत घेऊ, म्हणून आर वनची किंमत येते चाळीस. ही आर वन किंमत समीकरणामध्ये ठेवू. समीकरण आहे आर वन अधिक आर टू बरोबर ऐंशी, म्हणून चाळीस अधिक आर टू बरोबर ऐंशी, म्हणून आर टूची किंमत आली ऐंशी वजा चाळीस बरोबर चाळीस, म्हणजेच आर टूची किंमत चाळीस ओहम असेल. तसेच आर वनची किंमत सुद्धा चाळीस ओहम इतकी असेल. म्हणून परिपथातील रोधांच्या किमती आहेत चाळीस ओहम.